बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ग्रामीण कथाकार द स काकडे लिखित कथा झुरणारी. आळ्याच्या ज्ञानदेवाची जत्रा पार टेचून भरली होती. खाली पाय ठेवाय सुद्धा जागा सापडत नव्हती. म्हणून ज्योती त्या गर्दीतून मोठ्या कष्टानं वाट काढीत होता. त्यासाठी धक्के बुक्के खात होता, देत होता, तरी त्याला पुढे सरकण्यासाठी जागा अशी सापडत नव्हती. एवढी धक्काबुक्की करण्यापेक्षा बाजूला झालेलं चांगलं असं वाटून ज्योती त्या गर्दीतून बाहेर पडला. बसण्यासाठी कुठेतरी मोकळी जागा शोधू लागला, पण जत्रेत बसायला अशी मोकळी जागा कुठं सापडत नव्हती. मंदिराच्या पाठीमागच्या वावरात पाच सहा पाळणे खालून वर गरगरा बिंगत होते. उंचावरून खाली येत होते, खालून उंचावर जात होते. त्यात बसण्यासाठी सर्वांचीच गर्दी झाली दिसत होती. ज्योतीचे पाय आपसुक्यास तिकडे वळले. निदान गंमत बघायला तर तिथं बरं होतं. ज्योती तिथं आला. त्यानं पाळण्याकडे बघितलं तर त्यात बरेच तरुण बाया बापयांची जोडपी मोठ्या हौशेनं बसलेली. ज्योतीनं उदासवानी त्यांच्याकडे बघितलं. पाळणा एकदम खालून वर उंचावर गरगर बिंगत गेला की एखादी तरणी ताटी भयाचं निमित्त करून डोईचा फेटा सांभाळणाऱ्या आपल्या जोडीदाराला बिलगत होती. गच्च मिठी मारीत होती. पाळणा खाली येऊ लागला की ती विलग होत होती. परत पाळणा उंचावर गेला की, आणि हे सारं पाहून दुबळ्या ज्योतीच्या काळजात कुठंतरी बोचत होता. कुणाच्या तरी जीव घेणे आठवण त्याला अस्वस्थ करून सोडित होती आणि त्याच्या डोळ्यांच्या कडा ओलसर होत होत्या. पाळण्यात बसल्या बाया बापयांना पाहताना ज्योतीची नजर सहजपणे तीन नंबरच्या पाळण्याकडे गेली आणि त्याच्या डोळ्यांच्या बाहुल्या रुंदावल्या गेल्या. क्षणभर तो नकशिकांत थरारला. त्या पाहण्यात कृश शरीराची सलमा आपल्या एका वर्षाच्या मुलाला घेऊन बसली होती. सोबत तिचा रांगड्या देहाचा नवराही बसला होता. पाळण्यात बसून गरागरा भिंगणारी सलमा, तिचा नवरा, तिचं मूल हे सारं पाहून ज्योतीच्या अंतरातलं पाणी ढवळलं गेलं. त्याला भोंड आल्यागत झालं, चक्कर आल्यागत झाली त्याला. त्याला तिथं नीट उभं राहावं ना. तो तिथून ढळला. दोन चार पावलं चालून गेल्यावर पुन्हा सलमाला डोळं भरून पाहण्याची त्याला अनिवार्य इच्छा झाली. म्हणून त्यानं त्या पाळण्यातील सलमाकडे वळून पाहिलं आणि अचानकपणे सलमाच्यानं त्याची नजरानजर झाली. पाळणा उंचावर गेला तरी सलमा त्याच्याकडे पाहतच होती. ज्योतीही मग भान विसरून तिच्याकडे पाहत राहिला. पण नंतर का कोण जाणं तिनं नजर वळवली. ती कुठंतरी गुंतवली. ज्योतीकडे ती मुळीच पाहत नव्हती.
जाणून बुजून ती त्याला टाळत होती आणि हे सारं पाहून ज्योतीचं मन रक्ताळत होतं. सलमा का त्याला विसरली होती? ते कसं शक्य होतं? मग तिनं त्याच्या नजरेला नजर फार वेळ का देऊ नये? त्यानं पुन्हा आपल्या आयुष्यात डोकावू नये असाच का तो तिचा अर्थ होता? ज्योतीच्या मनाला बोचलं गेलं. आपल्यावर आभाळ कोसळलंय असं त्याला वाटलं. मग तो तिथं थांबलाच नाही. झपाटल्या गत तो पुन्हा गर्दीत मिसळला. कसलंच भान न राहून चालत राहिला. कोणी ओळखी पुळकीचं भेटलं तरी तो साधा ओळखीचा हुंकारही देईना, ओळख दाखवीना. आज तो साऱ्या जगाला विसरला होता, कारण आज पाच वर्षानंतर सलमाला तो प्रथमच पाहत होता. सोबत तिचा नवरा, तिचं पोर. ज्योतीच्या स्मृतीची पाकोळी वर्तमान काळाच्या उजेडातून भूतकाळाच्या अंधारात फेऱ्या घालू लागली. पाच वर्षांपूर्वीचा तो काळ. घरी कुणाचा आधार नसलेला पहिलवान ज्योती कुणाच्या इथं तरी महिन्यानं दिवस काढीत होता. जत्राचा सीझन आला की कामाला लात मारून तो कुस्त्यांसाठी बाहेर पडत होता. जत्रांतील हंगाम्यात कुस्त्या मारीत होता, खच्चून पैसे मिळवत होता. पण त्या पैशानं काही त्याची वर्षाची बेदगी उभी राहत नव्हती. त्यासाठी त्याला कुणाच्या तरी शेतीवर महिन्यानं म्हणा किंवा सालानं राहावं लागत होतं, दिवस काढावं लागत होतं. अशीच ज्योतीने एकदा शिवजयंतीला जुन्नरच्या मोठ्या हंगामात कुस्ती मारली होती. चांगलं एकशे एक रुपयांचं बक्षीस त्यानं मारलं होतं. आणखी दहा बारा गावच्या जत्राही त्यानं आपल्या खेळानं गाजवून सोडल्या होत्या. पण नंतरच्या कुस्त्यांचा सीझन संपला होता. ज्योतीला कुठंतरी स्थिर होणं आवश्यक होतं आणि म्हणून तो एखादा चांगला मालक बघित होता. त्यासाठी भटकत होता, काम शोधत होता. सुदैवानं मग त्याची आणि राजुरीच्या सय्यद चाचांची गाठ पडली. सय्यद चाचानं त्याची विचारपूस केली. सय्यद चाचालाही शेतीवर एक गडी माणूस हवाच होता. तो मिळाला. झालं. त्या दिवसापासून पहिलवान ज्योती सय्यद चाचाच्या शेतीवर राहिला. ज्योती पैलवान माणूस, त्याला जशी कुस्त्यांची आवड तशी शेतीवर काम करण्याचीही. सय्यद चाचाच्या शेतीवर तो मनापासून काम करी, तेवढ्यापुरताच आराम करी आणि परत कामाला कंबर कशी. त्यामुळं सय्यद चाचाची शेती सुधारली. कधी नव्हे तो त्याचा ओढ्याकाठचा पानमळा भरला. कांद्या बटाट्याच्या लागवडीचं पैसं सय्यद चाचाच्या कब्जाच्या खिशात खेळकळू लागलं. त्यानं तो चकित झाला. त्याला ज्योतीच्या कामाचा विश्वास पटला, त्याची लायकी समजली आणि त्या दिवसापासून तो ज्योतीला मानू लागला. ठरलेल्या पैशापेक्षा जास्त पैसे देऊ लागला त्याला.
पण ज्योतीला सय्यद चाचाचं स्वार्थी मन माहीत होतं. त्याच्याबद्दल त्यानं खूप ऐकलं होतं. पैशासाठी सय्यद चाचानं खोट्या साक्षी दिलेल्या होत्या. रानमुंड बायांच्या जमिनी त्यानं बळकावलेल्या होत्या. अशा कितीतरी शंभर गोष्टी. पण ज्योतीला त्याच्याशी कर्तव्य नव्हतं. आपलं इमानानं काम करावं, सांज सकाळ ओढला काठी तालीम करावी, चांगला खुराक खावा, तीन वेळ पोटभर भाकरी, कामाचं पैसे वेळेवर घ्यावं, हे त्यांना ठरवलं. त्यामुळं त्याचं सय्यद चाचाशीही कधी खटकलं नाही. सय्यद चाचा जेव्हा बाजारासाठी गाव हिंडे त्यावेळी ज्योतीवरच घराची सर्व जबाबदारी असे. त्यावेळी घरात फक्त ज्योती, सय्यद चाचाची पुतणी सलमा, बायको फाती हेच असत. फातीची सलमावर खूप माया, कारण तिची कूस उजवली नव्हती, एकही बेटा तिच्या पोटी आला नव्हता, म्हणून तिनंच पोरक्या सलमाला वाढवलेलं, लहानाचं मोठं केलेलं. ज्योतीबद्दलही फातीला प्रेम वाटे, तसं सलमालाही. पण वृद्ध फातीचं ज्योतीवरील प्रेम वेगळं, तर तरुण सलमाचं वेगळं. खरं म्हणजे तरुण सलमाला पैलवान ज्योतीचं आकर्षण होतं. त्याचं पाणीदार डोळे, तरतरीत नाक, गवा रंग आणि व्यायामानं कमावलेलं शरीर. ज्योती रस्त्यानं चालला तर साऱ्या जगाला तुडवीत चाललाय ही त्याची चालण्याची ऐट. सलमाच्या घाऱ्या डोळ्यात हे सारं भरलं होतं. ती त्याच्यावर फिदा झाली होती. पण हे त्याला सांगायचं कसं? म्हणून ज्योती जेव्हा दिवसभर शेतावर असायचा तेव्हा सलमा घरात बसून त्याचं चिंतन करायची. त्याची ती गुलाबी फेटा बांधून ऐटदाल चालणारी, काम करणारी मूर्ती ते आपल्या डोळ्यांसमोर उभी करायची. त्यांच्या खांद्यावर मान टाकून ती निसूर व्हायची आणि त्यातच स्वतःला हरवून जायची. चुलतीनं हाक मारली की तिची समाधी उतरायची. ज्योती संध्याकाळी व्यायाम आटपून घरी लवकर न आला तर ती तडफडायची. मोठी खुळी पोरती. पुढं सय्यद चाचाबरोबर सलमा शेतावर काम करण्यासाठी म्हणून जाऊ लागली. कोमल शरीराची सलमा उन्हातानात काम करून लाल व्हायची. तिचं डोळं दुखू लागायचं, तिला धाप लागायची. सय्यद चाचा तिला आंब्याच्या गार सावलीत बसायला सांगायचा, तरी ती कामच करू लागायची, कारण बाजूलाच ज्योती काम करीत असायचा. त्याच्यापासून असं दूर व्हावं हे देखील तिला नको होतं. त्यासाठी ती अशी जड अंगानं काम करायची. ज्योतीकडे चुरून बघायची. त्याच्या पिळदार शरीराची प्रत्येक न प्रत्येक हालचाल आपल्या घाऱ्या डोळ्याने पिऊन टाकायची. त्यानं आपल्याकडे बघून हसावं नाहीपेक्षा बोलावं म्हणून ती काहीतरी निमित्त करून त्याच्याजवळ लुडबुड करायची.
पण ज्योतीच्या ते गावीही नव्हतं. ज्योती म्हणजे पैलवान, खरा खरा पैलवान, आणि पैलवानाला स्त्री म्हणजे विष हे मानणारा. त्याला स्त्रीत रस नव्हता. त्याचं विचार दुसरं. मडखोऱ्यातला किशा बापूचा कुस्तीला डाव कसा, आंबीच्या बबनची कुस्तीतली चपळाई कशी विलक्षण, पिंपळदरीच्या भावड्या ठाकरानं सामना देऊन वाघ कसा जबड्यात हात घालून फाडला, हे ज्योतीचं विचार. सलमाचा विचार त्याच्या मनात कधी चुकूनही आला नाही. तरीही सय्यद चाचाचं ज्योतीकडे बारीक लक्ष होतं. सलमा बिचारी ज्योतीच्या चिंतनानं वेडी झाली होती. ज्योती जरी परिस्थितीने गरीब असला तरी तिला तो हवासा वाटत होता. आपण त्याच्याबरोबर लग्न करून राहावं असंही तिला वाटायचं. म्हणून ज्योती कुठून कुस्ती मारून आला आणि त्याला कुठं गुडघ्या बिडग्यात खमक निघाली तर ती अस्वस्थ व्हायची. ज्योतीला कुठं बांध खांदताना टिकाव अगर कुदळ लागली तर तिच्या मनाला जखम व्हायची. मग तीच चुलतीच्या आधी पुढं व्हायची आणि आपल्या नाजूक हातानं त्याची जखम बांधायची. त्याची जखम बरी व्हावी म्हणून ती दावल मलिकला नवस बोलायची. तालमीच्या वेळी ज्योती कौल लावून तालीम करायचा. तालीम झाल्यावर कापडं चढवायचा. त्यामुळे त्याची सारी कापडं तांबडी होती. सलमाला ते बरं दिसत नसे. ती ज्योतीकडून कापडं हिसकावून घ्यायची, साबण लावून चांगली धुवायची, ती वाळल्यावर घड्या घालायची आणि मग कुणी जवळ नाही हे पाहून ती कापडं डोळं मिटून उराशी कवटाळायची. ज्योतीनं मिठी मारली तर कसा कवत घेईल ह्यात गुंगून जायची. सलमाचं हे खूप दिवस चाललं होतं, पण तिला प्रतिसाद मिळत नव्हता. ज्योतीला तिचं मनच कळलेलं नव्हतं तर तो तरी काय करणार. सलमाला पुढं वाटू लागलं, ज्योतीला जागं करावं, मी तुझ्यासाठी तडपडते हे सांगावं. तो गडातानंतरचा टाईम, चौकडं काळोख पसरलेला. नेहमीप्रमाणे ज्योती काचा करून दगडावर तांबडं कौल घसरीत होता. मांड्या, दंड, छाती ह्या ठिकाणी त्याचे पट्टे वडीत होता. कौल लावून झाल्यावर ज्योतीनं दंड ठोकला. सारा ओढ्याचा काठ दणाणला आणि मग ज्योतीनं बजरंगाचं नाव घेऊन पहिलीच एक बैठक मारली. ताठ होऊन समोर पाहिलं. कुणीतरी बसून हे सारं पाहत होतं. ज्योतीनं डोळं ताणलं. ती कुणीतरी तरुण स्त्री होती. ज्योतीचा काळजाचं पाणी झालं. त्यानं बैठक थांबवली आणि काचा तशाच ठेवून तो अंगावर कपडे घालू लागला.
तशीच ती स्त्री जवळ आली. अंधुकशा प्रकाशात ज्योतीनं मान वर केली तर ती स्त्री खाली मान घालून ज्योतीसमोर उभी होती. कोण? सलमा वाय? ज्योती धडधडून बोलला. वय ज्योती, मी सलमात. सलमान आपली ओळख करून दिली आणि निघून गेली. ज्योती तसा सुन्न होऊन मटकन खालीच बसला. त्याला काही सुचना. वीज चमकली होती आणि लुप्त झाली होती. तिनं बळी घेतला होता तिचा. आपलं काम केलं होतं. दुसऱ्या दिवसापासून ज्योतीची तालीम बंद झाली होती. सलमान नुसता स्पर्श न करताही तो चाळवला गेला होता. तिच्या विचारात हरवून गेला होता. ते त्याला सारं नवं होतं. तो सलमाचा विचार टाकण्याचा प्रयत्न करीत होता, पण त्याला ते जमत नव्हतं. तालीम करण्यासाठी काचा करायचा तर बैठक मारताना त्याच्या अंगातील ताकदच नष्ट व्हायची. मग हताश होऊन तो परत कपडे चढवायचा, घरी जेवायला जायचा, सलमाकडं नुसतं बघायचा. सय्यद चाचा फाती शेजारी बसली याची जाणीव होऊन सलमा बाजूला व्हायची. ज्योतीकडे कान्या नजरेनं बघून गालातल्या गालात हसायची. ज्योतीला जिंकायचा प्रयत्न करायची ती. ज्योती पुढे जिंकला गेला. त्याच्यातला पहिलवान मेला आणि त्याच्यातला यार जागा झाला. सय्यद चाचा जवळ नसला तर सलमा बेभान होऊन त्याच्याशी बोलत राहायची. त्यावेळी ज्योती आपलं प्रतिबिंब तिच्या डोळ्यात पाहायचा. तिच्याशी बोलताना सुखावून जायचा. ती त्याला हवी हवीशी वाटायची. पण आपण एक गरीब माणूस आहोत, शिवाय जात अलग, कसं जमायचं हे? तो सारं समजून होता. म्हणून तिच्याशी वागताना तो संयमानं वागायचा. सलमा आपल्यावर आशक आहे हे माहीत असूनही तिच्याजवळ तो कधी गेला नाही. आपलं मन त्यानं तिच्याजवळ कधी उघडं केलं नाही. पाण्यात राहून ज्योती कोरडं राहण्याचा प्रयत्न करीत होता, पण ज्योतीला ह्या पाण्यात राहून फार दिवस कोरडं राहता आलं नाही. त्या दिवशी मळ्यात कुणीच नव्हतं. पाच पिराच्या वाटणीत चार बैलांचा लोखंडी नांगर ज्योती हाकत होता. वाटणीत सलमा दुपारची भाकरी घेऊन आली होती. तिनं मळ्यातला सर्व अंदाज घेतला. मग तिनं घाईनं भाकर बाबळीच्या सावलीत पाण्याच्या घागरीजवळ ठेवली. नांगर हाकणाऱ्या ज्योतीपुढं कमरेला पदर खोचून ती उगाच एका पायानं लंगडत ज्योतीपुढं आली. ज्योती उमाजला. सलमाच्या पायात काटा मोडला आहे. त्याच्या काळजात पराणी खुपसल्या गत झालं. त्यानं नांगर उभा केला. स्वतःहून बोलला, सलमाबाय, पायात काटा मोडलाय का?
व्हय, ती त्याचा अंदाज घेत बोलली. काढाय पाहिजे, मग तो कवर ठेवायचा, नाहीतर तो घर करून राहील. ती वेगळ्याच अर्थानं बोलली. बसा खाली, मी काटा काढतो. काढ की, तुझ्या बिगार तो कोण काढणार? ज्योती खाली बसला. त्यानं काटा काढण्यासाठी कमरेचं लाचकांड काढलं. सलमा त्याच्या पुढं बसली. काटा मोडलेला पाय दाखवा. ज्योती सरळ बोलला. कह्याला? काटा काढतो. ज्योती, काटा पायात नाही मोडला. तिच्यातील प्रिया हे बोलत होती. मग? ज्योतीच्या भुया उंचावल्या. काळजात. तिच्या आवाजात कंप होता आणि त्यावर तिने सहेतुकपणे ज्योतीकडं पाहिलं. ज्योती स्वतःला सावरण्याचा निष्फळ प्रयत्न करीत होता, पण सलमा आज काही गप्प बसण्यासाठी आली नव्हती. तिनं मागं पुढं पाहिलं आणि सरळ ज्योतीच्या दोन्ही बळकट बाहूंना पकडून त्याला हलवीत ती खड्या आवाजात बोलली, ज्योती, ज्योती, काय म्हणून तू माझ्या छळ चालवलायस? काय छळ केलाय म्या? त्याचा स्वर लाचारीचा होता. अरे, तुझ्यासाठी तडफडतीये मी. तुझ्याजवळ मी येऊ पाहते तर तू लांब पळतोस. हा हा छळच का नाही? सलमा, तुपातल्या खारक गत गोड तू. तुझ्या बी मन आहे माझं. मग ते दाखवीत का नाहीस? कसं उघडं करायचं? ज्योती, मी पार तुझ्याशी लगीन कराय तयार आहे. ती बेभान होऊन बोलली. का खुळ्यागत वागता सलमाबाई? खरंच ज्योती, दावल मालकीची कसम खाऊन सांगते, तूच मला पाहिजेस. तुझ्या बिगार शेजला दुसरा पुरुष नको मया. जास्त काय सांगू? ज्योतीला तिच्या बोलण्यातील अर्थता जाणवत होती. मग काय लगीन करू म्हणता तुमच्याशी? होय. कसं होणार ते? का? मी गरीब. ज्योतीनं परिस्थिती उभी केली. तरी मी संसार सजवीन. मला मला फक्त तू पाहिजेस ज्योती. पर तू आणि मी वेगळ्या जातीचं. त्यानं जातीची भिंत उभी केली. तू त्या जातीवर. ती पचकन जातीवर थुंकली. जातीची भिंत धाडकन खाली पडली. सय्यद चाचा, हा तुमचा मुसलमानांचा गाव आपल्याला जित्त ठेवील का?
ज्योती, मी एक साधी नार जीवावर उदा झाली ते तू यासाठी, आणि तू मर्दासारखा मर्द असून. आणि मग सलमातील ठिणगीनं ज्योतीतील पराक्रमाला चेतवलं. ज्योती कुस्तीत ताट उभा राहावा तसा ताट झाला. त्याच्यातील नोकर मेला. आता तो कुणाला जुमानणार नव्हता. सलमासाठी जीवावर तो उदार झाला होता, म्हणून त्यानं सलमाला जवळ ओढली. तिला मिठीत घेत तो खंबीरपणानं बोलला, सलमा, आपल्याला इथं राहून जमणार नाही. ज्योतीनं आज प्रथमच सलमाचा एकेरी नावानं उल्लेख केला. मग आपल्याला इथून लांब गेलं पाहिजे. तयारी आहे माई, ती आणखी बिलगत बोलली. मग आज रात्री निम्म्या रात्रीला तू पाच पिराच्या वडाखाली यायचं. आपण लांब पळून जावं. येशील? येईल. तिची ज्योतीबरोबर कुठंही जायची तयारी होती. आणि धपकन एक भला मोठा दगड सलमाच्या पाठीत येऊन बसला. ती किंचाळीच. ज्योतीनं दगडाला त्या दिशेकडे वळून पाहिलं. सय्यद चाचा उभा होता. त्याच्या अंगाचा संतापानं लहाडा झाला होता. त्याच्या डोळ्यात अंगार फुलला होता. त्यानं दुसरा दगड भिरकावला. तो ज्योतीच्या पायाजवळ येऊन पडला. ज्योती खवाळला. तो पुढं झाला. सय्यद चाचाला ज्योतीची ताकद माहीत होती. तो टराकला आणि गावच्या रोकानं ठो ठो बोंब मारीत गेला. लग्नात सलमाला जनावरासारखी विकून चांगला पैसा कमवायचा ह्या त्याच्या योजनेला सुरुंग लागला होता. ज्योती, आता दावल मलिकच्या डोंगराकडे पळून जाय पाहिजे, नाहीतर खवळलेलं गाव तुला मला जित्त ठेवणार नाही. तिनं भविष्य सांगितलं. ज्योतीजवळ ताकद होती, पण आता सारं गाव त्याला सामना देणार होतं. ज्योती त्यात कसा टिकणार? दोघं तिघं लढणारे असते तरी ज्योतीनं त्यांना लोळवलं असतं. ज्योतीनं परिस्थिती ओळखली. सलमाच्या बोलण्याचा त्यानं विचार केला. सलमाला त्यानं इशारा केला, सलमा, आता दावल मलिकचा डोंगर गाठला पाहिजे, पळ आता. ज्योती पळत होता, त्याच्याबरोबर सलमा. पण दावल मलिकच्या डोंगराच्या पायथ्याशी ज्योती सलमाला गाठलं गेलं. सारा गाव गोळा झालं. सलमा ज्योतीच्या कमरेला विळखा मारून बसली होती. सलमा बेटी, मागं फिर, सय्यद चाचा बोलला. तरी सलमा ज्योतीच्या कमरेला मिठी मारून शांत बसली होती. हे पाहून सारं गाव विस्पारल्या डोळ्यानं तिच्याकडे बघत होतं, कारण पूर्वी असं त्यांनी पाहिलं नव्हतं. सलमा, बाजूला हो, गाव प्रमुखानं सलमाला आवाज दिला.
मी बाजूला होणार नाही, ज्योती संगत मी राहणार, ती निश्चयानं बोलली. गाव प्रमुखानं खून केली. दोन तीन रांगडे मुसलमान पुढे झाले. ज्योतीनं नुसतं त्यांच्याकडे पाहिलं आणि ते जागीच थांबले. गाव प्रमुख भडकला. तसे आणखी दहा पाच पुढं आले. सलमाला ज्योतीपासून खेचून काढण्यात आलं आणि मग सारं गाव ज्योतीवर तुटून पडलं. ज्योतीला रक्तानं न्हाण्यात आलं. शेवटी त्यानं डोळे पांढरे केले, मान टाकली, तेव्हा त्याच्यावरचा मार थांबला. मग त्याचा तो जीवाची थोडी धुगधुगी असलेला मुर्दा दावल मलिकच्या डोंगरावर एखाद्या बेवारशी कुत्र्यागत टाकला गेला आणि सलमाला हातपाय बांधून गावाकडे नेण्यात आलं. ज्योतीच्या स्मृतींची पाकोळी गतकाळच्या अंधारातून परत वर्तमान काळाच्या उजेडात फेरी घालून आली. तीच सलमाची मूर्ती ज्योती आज पाच वर्षानंतर पाहत होता. सलमा, तिचा नवरा, तिचं पोर ज्योतीच्या डोळ्यांसमोर सारं आलटून पालटून उभं राहत होतं. पाळणा खालून वर उंचावर परत वेगानं जात होता. कितीतरी वेळ ज्योती भ्रमिष्टवत आळ्याच्या त्या ज्ञानदेवाच्या जत्रेत हिंडत होता. त्याला काही सुचत नव्हतं. त्याच्या घशाला कोरड पडली होती. तरी देखील त्याला हॉटेलात जाऊन पाणी प्यावं असं वाटत नव्हतं. खाली चुलीतल्या राखेगत तापलेली धूळ, त्यात ज्योतीचं अनवाणी पाय पार विस्तवावरल्या पापडागत फोडाळून निघालं होतं. तरी तो त्या धुळीतून चालत होता. पलीकडं ओढ्यात जत्रेचा हंगामा भरला होता. त्यात मोठमोठ्या कुस्त्या इनाम लावून चालल्या होत्या. पूर्वी ज्योतीची इथं सर्वात मोठी कुस्ती व्हायची. ज्योतीनं त्या हंगाम्याकडं पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. तिकडं जावं तर आता धड शरीर कुठं होतं? त्याचं शरीर आता त्यालाच जड होतं. भिडूला तो आता पूर्वीच्या चपळाईनं फेकून देऊ शकत नव्हता, कारण सलमावरून त्याला चांगलाच मार पडला होता. त्याला जाणून बुजून चांगलं ठेवलं होतं. त्याचं शरीर अधू केलं होतं. त्यानं परत कोणत्याच बाबतीत उभं राहू नये म्हणून. दिवस कल्ला, जत्रा फुटली गेली. ज्योती भानावर आला. आता मजेत उगाच भटकण्यात अर्थ नव्हता. जत्रेतील माणसांच्या लोंढ्याबरोबर तोही रस्त्याला लागला, सलमाचा विचार करीत. अजूनही तो सलमाला विसरला नव्हता, विसरू शकत नव्हता. रस्त्यानं सलमाचा विचार करत चालला असताना ज्योतीला वाटलं इथं रस्त्याच्या कडेला थांबावं, म्हणजे तिची गाठ होईल, दोन शब्द तरी बोलता येतील. तो रस्त्याच्या कडेला थांबला देखील. तसं त्याचं मन त्याला खदाखदा हसलं आणि बोललं.
अरे येड्या पिरा, आहेस कुठं तू? सलमाला इसर, इसर आता. तू यासाठी ती बुकळी नाही, आता संसार चालवती एकाचा ती. शिवाय आता ती एका पोराची माय आहे. ज्योती, गरिबानं पोटाची काळजी करायची असती, रांडनची नाही. तेव्हा गुमान चाल आपला, चाल. मगाशी सलमानं आपल्याकडं पाहिलं असतानाही तिनं नंतर मान वळवली, आपल्याकडं ढुंकूनही पाहिलं नाही. तिनं असं का करावं या गोष्टीची याद येऊन ज्योती दुखऱ्या मनानं रस्ता तुडवत चालला. खाली फोड आलेलं पाय ठेचाळत होतं, रक्ताळत होतं, तरी त्याला सूद नव्हती. सलमा, सलमा, बस सलमा, तीच नुसती त्याच्या डोळ्यासमोर. त्याच तंद्रीत तो चालला होता जड मनानं. ज्योतीला मागून हिसका बसला गेला. ज्योतीनं वळून पाहिलं, मागं सलमा आपल्या पोराला धोत्रानं पाटकुळी मारून उभी होती, मान खाली घालून, काहीही न बोलता. ज्योतीनं तिच्याकडं पाहिलं. पूर्वीची चंचल पाणीदार डोळ्यांची, लोभ छान पोटऱ्यांची, भरल्या छातीची सय्यद चाचाची पुतणी सलमा ती नव्हती, तर कृश प्रकृतीची, फिक्कट वर्णाची, म्लान चेहऱ्याची सलमा उभी होती. सलमा, तू एकटीच? ज्योती अस्फुटसा पुटपुटला. वय, पाळण्यातून खाली उतरल्यावर म्या मालकाला चुकिवलं. ज्योती नवालपणीत नुसता तिच्याकडे पाहतच राहिला. ती आणखी पुढे बोलली, ज्योती, तुही गाठ घ्यासाठी दोन सबूत बोलायसाठी अजून जीव तळमळतोय रे. पर, पर काय करू? अजून तू विसरली नाहीस मला? इसरू ज्योती, येल वाळत असतो पर बोल वाळत नसतो. आता संबंध जलम ही सलमा तुही याद करीत राहील, एवढंच आता माझ्या हातात आहे. तिच्या डोळ्यातून गंगा यमुना घळघळल्या. ज्योती उमगला. आल्या परिस्थितीशी सलमानं जुळवून घेतलं नाही, घेऊ शकणार नाही ती. मनानं एकाला वरल्यावर शरीरानं दुसऱ्याचं दास्यत्व पाळायचं किती कठीण गोष्ट. सलमा एक सामान्य स्त्री, त्यात ती कशी टिकणार? आपल्यासारखं स्वातंत्र्य तिला कुठं आहे? सलमा, पोर पाहू दे. सलमानं पाटकुळी बांधल्या धोतराची वळावरील गाठ सोडली. तिनं ते पोर ज्योतीच्या हातात दिलं. ज्योतीनं त्याला हृदयापाशी कवटाळलं. त्याचा मुका घेत तो बोलला, सलमा, पोर मोठं देखणं आहे बघ. मला काय करायचंय तिचं?
अरे, ज्याच्या रक्ताचं पोर मला पाहिजे होतं त्या रक्ताचं पोर मिळालं नाही. मिळालं त्या दुसऱ्याच्या रक्ताचं, ज्याची मला आसच नव्हती. ती गहिवरून बोलत होती. ज्योतीच्या डोळ्यात अश्रूंचा पूर चढत होता. ज्योती, तू आता कुठं असतोस? तिने चौकशी केली. दावल मलिकच्या डोंगरावर एका ठाकरानं वाचवल्यापासून माझ्या ताकदच राहिली नाही. म्हणून कुणीकतरी असतो म्या, कुठंतरी खातो, कुठंतरी पडतो. माय एका जाग्यावर मन लागत नाही आता. महिन्यात सतरा मालक बदलतो म्या. तोच तिथं सलमाचा नवरा चडपडत आला. त्यानं ज्योतीचे वाळलेलं केस, वाढलेल्या दाढी मिशा, फाटकी कापडं, ठेचकाळलेले अनवाणी पाय हे सारं पाहिलं आणि त्यानं ज्योतीकडून आपलं पोर हिसकावून घेतलं. सलमाच्या गालपाडात फाडकन मारत तो तिच्यावर कडाडला. कमावला जत्र चुकाचूक झाल्यावर तुआ महा शोध करायचं सोडून सरळ भर रस्त्यात ह्या दीड दमडीच्या माणसाशी बोलत राहिलीस? शरम नाही वाटत? हं? लौकिक अर्थानं सलमाचा नुसता नवरा असलेल्या त्या पुरुषाला कुठं माहीत होतं की आपली बायको ह्या दीड दमडीच्या माणसासाठी जिंदगीभर झुरते आहे म्हणून. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.